सुदामवाडी जिल्हा परिषद शाळेच्या आदर्श शिक्षिकेचा निरोप समारंभ. आवडत्या शिक्षिकेला निरोप देताना विद्यार्थी भाऊक. जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा सुदामवाडी येथील आदर्श शिक्षिका ज्योती विठ्ठलराव निकम यांना प्रशासकीय बदलीमुळे शाळेच्या वतीने निरोप देण्यात आला. या सोहळ्यात शाळेतील विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन शिक्षिकेच्या कार्याचा नुकताच गौरव केला. या दरम्यान आपल्या आवडत्या शिक्षिकेला निरोप देताना विद्यार्थी भाऊक झाले होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षिका ज्योती निकम यांचे निरोप समारंभानिमित्त त्यांचे ढोल, लेझिम तसेच फुलांच्या वर्षावाने स्वागत करण्यात आले. पालक रेणुकाताई जगदने, प्रभाकर सोनवणे, अर्चना थोरात, रेखाताई सोनवणे या मनोगत व्यक्त करताना भाऊक झाल्या होत्या. विद्यार्थिनी सिद्धी शेवाळे हिने निकम मॅडम यांच्या कार्यावर लिहिलेली कविता वाचली. त्यावेळी अनेकांचे डोळे पाणावले. ईश्वरी पवार, अनुष्का मोरे, आराध्या वाघ, आशिष पवार, शीतल सोनवणे यांनी शिक्षिकेकडून मिळालेले संस्कार आणि मार्गदर्शन यांचे अनुभव कथन केले. शाळेतील विद्यार्थी आणि पालकांनी ज्योती निकम यांचा सत्कार करत अनेक भेटवस्तू दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा आठरे यांनी केले. संतोष पैठणकर यांनी आभार प्रदर्शन व्यक्त केले. या सोहळ्यासाठी पद्माकर शेवाळे, ज्ञानेश्वर पवार, बाळासाहेब सोनवणे, राम फाळगे, रवी अनर्थे, जयश्री पवार, दिलीप ढमाले उपस्थित होते.